नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी ॲडव्होकेट Ranjana Sanjay wankhade, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाची अधिकृत उमेदवार आहे आणि आपला प्रभाग क्रमांक तीन यामधून निवडणूक लढवत आहे. आपला प्रभाग क्रमांक तीन हा बराच मोठा आहे. या मी या पक्षाचा फॉर्म भरल्यापासून मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आणि व्यक्तिशः भेटण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा यदा कदाचित मी आपल्यापर्यंत पोहोचले नसेल तर तरी त्याबद्दल मी आपणा सर्वांची माफी मागते. आणि हा जो मी व्हिडिओ संदेश आप आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, हा व्हिडिओ संदेशच माझा व्यक्तिशः भेट, व्यक्तिगत भेट आपण समजावी ही आपणा सर्वांना मी नम्र विनंती करते आणि आपल्या आप आपल्या सहकार्याची मी अपेक्षा करते. आज मी प्रभागामध्ये फिरताना मला जाणवले की आपण सर्वां सर्वांचा खूप छान मला प्रतिसाद मिळत आहे. त्या प्रतिसादाबद्दल मी प्रभागातील रहिवासी ऐरोली नाका, समतानगर, गम Ganpati colony, Sai colony, Vitbhatti, M S C B colony, Shiv colony, sector एक, सेक्टर दोन, ऐरोली गाव, सेक्टर एकोणीस, सेक्टर वीस येथील प्रत्येक नागरिकांची तसेच मतदाराची मी खूप खूप आभारी आहे. येणाऱ्या काळात प्रभागातील जनतेसाठी, त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरी आपण तीन ब मधील माझ्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला भरघोस मतांनी विजयी कराल अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. तसेच माझ्या पॅनलला सुद्धा आपण सर्वजण बहुमताने विजयी कराल अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते. तसेच आपले मतदान केंद्र जाणून घेण्यासाठी मी एक लिंक आपणा सर्वांना शेअर करीत आहे. त्या लिंकला आपण जाऊन आपले रजिस्ट्रेशन करा आणि त्यामध्ये आपला व्हॉट्सअप नंबर शेअर करून आम्ही आपणाला डिजिटल आपला स्लिप आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. तरी आपले सर्वांचे सहकार्याची अपेक्षा करून आपण सर्वांनी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला भरघोस मतांनी आम्हा सर्वांना विजयी कराल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.